Shree swami samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं देवघर नेमकी कसं असायला पाहिजे, कुठे असायला पाहिजे, देव्हाऱ्याचे काही नियम आहेत, शास्त्रामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचबरोबर योग्य दिशा कोणती, ही सर्व माहिती तुम्हाला इन डिटेल या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर उपयुक्त वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूजाघर म्हणजे आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचं पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो किंवा मग मोठं, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिकाधिक फायदे आपल्याला होत असतात. घरात जागा कमी असल्यास देवघर नक्की कुठे ठेवायचं किंवा देवघरासाठी योग्य दिशा कोणती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच मागच्या वेळीसुद्धा एकदा हा व्हिडिओ बनवला होता, परंतु बऱ्याच जणींचे असे प्रश्न होते की जर आमच्या घरामध्ये जागाच कमी असेल तर आम्ही काय करायचं, तर त्याचंसुद्धा उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आपण प्रत्येक व्यक्ती आपलं स्वतःचं घर व्हावं याच्यासाठी प्रयत्न करत असतो आणि घर असावं घरासारखं असं स्वप्न घेऊन आपलं घर आपण बांधत असतो किंवा मग खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर खूप प्रेम असतं. सर्वसामान्य कुटुंबामध्ये गृह सजावटीची स्वप्ने रंगवताना देवघर कसे असावे, कुठे असावे याचेही नियोजन काटेकोरपणे करत असतो. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवं. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच आहे. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच, परंतु देवघर आणि देव्हारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शनही अनेकजण करत असतात. सर्वात महत्त्वाचं, मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणींनी विचारलं होतं की आमच्या घरामध्ये इतकी जागा नाही किंवा आम्ही वन रूममध्येच राहतो, तर मग आम्ही देवघर कुठे ठेवावं. तर बघा, घरामध्ये बऱ्याच वेळा किचनमध्ये आपल्याला देवघर करण्याची वेळ येते. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास आपण किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशा जी आहे त्या ठिकाणी आपण देवघर बनवू शकतो. देवघर हे ईशान्य दिशेलाच असावे याचं कारण एवढंच आहे की ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्यामुळे घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असावं. किंवा मग जर तुमच्याकडे जागा नसेल तर पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला अशा पद्धतीने आपण देवघर ठेवू शकतो. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाशसुद्धा पोहोचेल.
ज्या घरांमध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विविध दोष आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जासुद्धा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजा घरातील दिवा असेल, समई असेल, निरांजन असेल ते आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावे, तर धूप, उदबत्ती, स्टँड वायव्य कोपऱ्यामध्ये आपण ठेवावं. पूजा घरात पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी नक्की बसवावी. देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नयेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असू नयेत. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळही आपण देवघरावरती ठेवायची नाही. बऱ्याच जणांना अशी सवय असते की आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, म्हणजे समजा आपण आज फुलं वाहिली, माळा वाहिल्या, हार वाहिले आणि मग ते निर्माल्य बनतं, तर ते निर्माल्य जे आहे ते आपण तसंच देवघरावरती ठेवून जातो. असं अजिबात करू नका. देवघरावरती कोणत्याही प्रकारचा कचरा म्हणा किंवा मग मूर्त्या म्हणा किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात ठेवू नका. त्याचबरोबर प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजा घरामध्ये ठेवायला नाही पाहिजे. आपण बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये जर काही देव असतील किंवा मग प्राचीन मूर्त्या असतील त्या जर खराब झाल्या, कुठेतरी तुटल्या, तर आपण त्या तशाच देवघरामध्ये ठेवतो. परंतु असंही करायचं नाही. चुकूनही आपण अशा गोष्टी ज्या आहेत त्या देवघरामध्ये ठेवू नका. त्या बाजूला ठेवा, नंतर त्यांचं विसर्जन तुम्ही करून देऊ शकता. त्याचबरोबर कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचे फोटो अगर मूर्ती, आपला बाळकृष्ण, नंदी आणि नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा मग पंचधातूची आपल्या देवघरामध्ये असायला हवी. देव्हाऱ्यातील सर्व मूर्ती तोंड ही पश्चिमेला असायला हवी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे म्हणजे आपले स्वतःचे तोंड जे आहे ते पूर्वेस होईल अशा पद्धतीने आपण मांडणी करायला हवी. शंख असेल तर शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे, तर शंकराच्या पिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडे करून आपण ठेवायला पाहिजे. पूजा घरामध्ये तोरण असायला हवं, परंतु उंबरठा पूजा घराला नसावा. जसं आपल्या मेन डोअरला उंबरठा असतो तसा कोणत्याही पूजा घराला आपण उंबरठा ठेवू नये. त्याचबरोबर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की देवघरामध्ये आपण शिवलिंग ठेवू शकतो का? खरं तर देवघरामध्ये जास्त मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरामध्ये शिवलिंग जर तुम्ही ठेवत असाल तर त्याची उंची जी आहे ती आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त नसावी, अंगठ्यापेक्षा कमीच असावी. त्याचबरोबर एकापेक्षा जास्त शिवलिंग आपल्या देवघरामध्ये ठेवू नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अन्य देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चमड्यापासून तयार केलेल्या वस्तू किंवा मग चप्पल बूट घेऊन कोणीही जाऊ नये. देवघरामध्ये बऱ्याच जणांची ही चूक होते, ती प्रत्येकाने टाळा की देवघरामध्ये पूर्वजांचे फोटो आपण लावू नये. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य असते. देवघराच्या खोलीमध्ये पूजेशी संबंधित सामानच ठेवावे. बाकीची अडगळ किंवा मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या ठेवू नयेत. देवघरामध्ये महादेव शंकरांची मूर्ती किंवा मग फोटो पूजेमध्ये असू नयेत. देवघरामध्ये शनिदेवाची सुद्धा पूजा करू नये. घरामध्ये मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देवघरामध्ये तो आपल्याला ठेवायचा नाही आहे. देवघरामध्ये गायत्री मातेची पूजा करू नये. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. देवघरामध्ये यंत्र असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेमध्ये असू नये, परंतु जर एकाच देवाची मूर्ती आणि फोटो असेल तर हरकत नाही. म्हणजे आपण बघा बऱ्याच जणांच्या घरामध्ये बघतो की स्वामी समर्थ महाराजांचा फोटो पण आहे आणि मूर्ती पण आहे, तर असं चालू शकतं, परंतु दोन मूर्ती आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. देवघरात स्टोरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करून कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल लागतात, देवांचे वस्त्र असतात, ताम्हण, तांब्या अशा वस्तू पण नीट ठेवायला जागा हवी अशा पद्धतीने देवघर बनवावं. देवघरातील सजावटीचे सामान पण तिथेच राहावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाश व्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. योग्य प्रकाश व्यवस्था देवघराच्या शांततेत आणि पावित्र्यात भरच घालते. देवघरामध्ये प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचा विचारही महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या घरातील देवघर जे आहे ते असायला हवं. खरं तर आपल्या प्रत्येकाच्याच मनानुसार किंवा अगदीच वास्तुशास्त्रानुसार आपल्याला देवघर बनवता येत नाही किंवा आपल्याकडे नसतं, पण जेव्हा कधी आपण असं देवघर बनवून घेणार आहोत तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण देवघर बनवायला हवं. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते विचारू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.